नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत जागतिक महिला दिनानिमित्त अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. इतिहास सांगतो आमचा, स्त्रीनेच शत्रू तुडवला. लक्ष्मीबाईंनी झाशीचा किल्ला लढवला. जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला. महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्रभूमीत औरंगजेब रडवला. वार नाही तलवार आहे, ती समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगधगता अंगार आहे, ती तर धगधगता अंगार आहे. तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू जिजाऊ तू सावित्री, अहिल्याची तू लेक आहे. तू कल्पना तू सुनीता, आकाशात तुझी झेप आहे, आकाशात तुझी झेप आहे. कित्येक रूपे तुझी असती, त्यात प्रेमाचा कळस तू. प्राणवायू कुटुंबा देई, तीच मंगल तुळस तू. थेंबा थेंबामधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्यांची भवानी तू. प्रयत्नांना लाभलेली उन्नती तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू.